Ichalkaranji, Kolhapur. इचलकरंजीतील लोकप्रिय social media star Abhishek Sathe यांनी आपल्या राहत्या घरी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अभिषेक साठे स्थानिक पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार ही घटना एकोणीस फेब्रुवारी रोजी घडली आहे. प्रेमवादातून वाद आणि आत्महत्या यात असा हा उल्लेख केला जात आहे. नेमकं पाहूयात. त्यासाठी त्याआधी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अभिषेक साठे सोशल मीडियावर रील्सद्वारा मोठ्या प्रमाणावर प्रसिद्ध होते. त्यांच्या पोस्ट आणि व्हिडिओंना चाहत्यांकडून चांगला प्रतिसाद मिळत असे. मात्र अलीकडेच त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात मोठे वाद सुरू असल्याचे सांगण्यात येत आहे. माहितीनुसार अभिषेक आणि भाग्यश्री नावाच्या तरुणीमध्ये प्रेमसंबंध होते. मात्र काही दिवसांपूर्वीच दोघांमध्ये वाद झाल्याची चर्चा असून त्यांचा शेवट ब्रेकअपमध्ये झाला. या मानसिक तणावामुळे अभिषेकने टोकाचे पाऊल उचलल्याचे बोलले जात आहे. स्थानिक पोलीस याकडे काय म्हणतात पाहूयात. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की आत्महत्येचे नेमकं कारण शोधण्यासाठी तपास सुरू आहे. प्रेम प्रकरण आणि ब्रेकअपमुळे अभिषेकने हत्या केली असल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. मात्र कोणत्याही निष्कर्षापर्यंत पोहोचण्याआधी सर्व बाजूंनी तपास सुरू केला तपास केला पाहिजे. कुटुंबीय आणि चाहत्यांचा शोक. अभिषेकच्या निधनानंतर त्याचे कुटुंबीय, मित्रपरिवार आणि चाहत्यांमध्ये शोककळा पसरली आहे. सोशल मीडियावर अनेक चाहत्यांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहत दुःख व्यक्त केले आहे. ही घटना मानसिक आरोग्य आणि तणाव व्यवस्थापनाच्या महत्त्वाचा प्र प्रकाश टाकते. जर कुणाला मानसिक तणाव, नैराश्य जाणवत असेल तर त्वरित तज्ज्ञांचा सल्ला घेण्याची गरज आहे. अभिषेक साठे यांच्या हत्ये प्रक हत्येने आत्महत्येने नेमकं कारण जाणून घेण्यासाठी पोलीस पुढील तपास करत आहेत. अधिकृत अहवाल आल्यानंतर पुढील निर्णय घेतला जाईल. ही बातमी प्राथमिक माहितीनुसार तयार करण्यात आली असून अधिकृत तपासानंतर व्यतिरिक्त माहिती समोर येऊ शकते. त्याआधी त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लाईक, चॅनल सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा.